ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
17 जानेवारी दिनविशेष. आजचा ऐतिहासिक दिवस. आजचा दिवस का महत्त्वाचा? 17 जानेवारी हा दिवस जागतिक, राष्ट्रीय आणि महाराष्ट्राच्या इतिहासात महत्त्वाच्या घडामोडींमुळे ओळखला जातो. युद्ध, लोकशाही घडण, समाजसुधारणा आणि वैचारिक चळवळींना दिशा देणाऱ्या घटना या दिवशी घडल्या. आधुनिक जगाच्या राजकारणावर, भारताच्या लोकशाही व्यवस्थेवर आणि महाराष्ट्रातील सामाजिक सुधारणांवर या घटनांचा दीर्घकालीन प्रभाव पडलेला आहे. आंतरराष्ट्रीय घटना. प्रमुख घटना. गल्फ युद्धाची सुरुवात 17 जानेवारी 1991. 17 जानेवारी 1991 रोजी अमेरिकेच्या नेतृत्वाखालील बहुराष्ट्रीय सैन्यानं इराक विरोधात लष्करी कारवाई सुरू केली. या मोहिमेला ऑपरेशन डेझर्ट स्टॉर्म, वाळवंटी वादळ मोहीम असे नाव नोंदवण्यात आले. इराकनं कुवेतवर केलेल्या आक्रमणानंतर ही कारवाई करण्यात आली. या युद्धामुळे मध्यपूर्वेतील राजकारण, आंतरराष्ट्रीय शक्ती संतुलन आणि जागतिक तेल राजकारणावर खोल परिणाम झाला. आधुनिक तंत्रज्ञानाधारित युद्धाची ही पहिली मोठी झलक मानली जाते. स्वातंत्र्यानंतर भारताच्या संविधानात निर्मितीच्या प्रक्रियेत 17 जानेवारी 1948 हा महत्त्वाचा काळ होता. संविधान सभेत लोकशाही, मूलभूत हक्क, सामाजिक न्याय आणि प्रशासन व्यवस्था यावर सखोल चर्चा सुरू होती. या चर्चांमधूनच पुढे भारतीय संविधानाची मजबूत लोकशाही चौकट उभी राहिली. स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेचा पाया घालणाऱ्या या प्रक्रिया देशाच्या भवितव्याच्या दृष्टीनं निर्णायक ठरल्या. प्रादेशिक महाराष्ट्र प्रमुख घटना. सामाजिक सुधारणा चळवळींचा प्रभाव. समाज सुधारणा चळवळ 17 जानेवारी 1919. त्या कालखंडातील घटना. 1919च्या सुमारास महाराष्ट्रात सत्यशोधक विचारधारेवर आधारित सामाजिक सुधारणा चळवळींना वेग आला. पुणे व आसपासच्या भागात सामाजिक समता, शिक्षणाचा प्रसार, जातीभेदाविरोधातील भूमिका यावर बैठका व मेळावे झाले. या काळातील वैचारिक चळवळींमुळे पुढील पिढ्यांमध्ये प्रबोधन, राजकीय जागृती आणि सामाजिक न्यायाची चळवळ अधिक मजबूत झाली. इतर महत्त्वाच्या घटना. 17 जानेवारी 1966 भारतात विज्ञान व गणित क्षेत्रातील संशोधनाला चालना मिळाली. 17 जानेवारी 1980 राष्ट्र राजकारणात महत्त्वाचे बदल व नेतृत्वातील हालचाली दिसून आल्या. 17 जानेवारी 2002 आर्थिक सुधारणा व धोरणात्मक चर्चांना वेग आला. 17 जानेवारी 2012 सुशासन, पारदर्शकता आणि भ्रष्टाचार विरोधी मुद्द्यांवर देशभर चर्चा झाली.